क्लायमेट हा एक पूर्ण उद्योग बनला आहे, ज्याला शेकडो बिलियन डॉलर्सचं फंडिंग मिळतं. विकसित देशांनी स्वतः पॅरिस करारांतर्गत 100 बिलियन डॉलर्स देण्याचं वचन दिलं आहे दरवर्षी हवामान बदल रोखण्यासाठी. आणि एक संपूर्ण सेक्टर आहे जे हे पैसे घेतं आणि त्याचा फायदाही घेतं. ते म्हणतात की हे पैसे तंत्रज्ञानाच्या उपायांसाठी वापरणार आहेत. आता कुणीतरी आपली उपजीविका या हवामान निधीवर चालवत आहे. कुणीतरी आपलं संपूर्ण करिअर हवामान संकटावर तंत्रज्ञान उपाय शोधण्यात घालवत आहे. आणि तुम्ही जाऊन त्यांना सांगता की यावर कोणताही तांत्रिक उपाय शक्य नाही. मग ते तुमचं का ऐकतील? आणि ही एखाद्या व्यक्तीची गोष्ट नाहीये. हा तर एक प्रचंड मोठा हवामान क्षेत्राचा समुदाय तयार झाला आहे. आणि दुसऱ्या बाजूला हवामान बदल नाकारणाऱ्या विचारांकडेही खूप पैसा वाहतोय. कदाचित हवामान संकट सोडवण्यासाठी जितका पैसा जातो त्याहूनही अधिक.